नमस्कार शेतकरी मित्रांनो, राम राम. शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण आणि चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे ऊस संख्या व्यवस्थापन. ऊस संख्या व्यवस्थापन, फुटव्यांचे व्यवस्थापन आणि मेंटेन ऊसाची संख्या. काहीही म्हणा तुम्ही, म्हणजे एक एकर क्षेत्रामध्ये आपल्याला ऊसाची संख्या किती असणं आवश्यक आहे. आज या प्रश्नासाठी बरेचसे शेतकरी मित्रांचे फोन येत आहेत आणि ते फोन आल्यामुळं प्रत्येक जणाला फोनवर बोलणं आज शक्य नाही. यासाठी एक छोटासा व्हिडिओ मी बनवून तुम्हाला देत आहे. हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध होईल आणि तुम्ही सर्व या व्हिडिओचं अनुकरण करा आणि आपलं शेतामध्ये आपल्या ऊसाचं उत्पादन वाढवून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आजचा विषय आहे ऊस संख्या व्यवस्थापन. तर मित्रांनो, आपले जे अडसाली शेतकरी जे आहेत, अडसाली ऊसाची लागवड करणारे, त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ नाही आहे. पूर्व हंगामी आणि सुरू हंगामी जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर पूर्व हंगामी आणि सुरू हंगामी या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ आवर्जून पाहावा. एखाद्या शेतकऱ्याकडे हा व्हिडिओ आला, दुसऱ्या शेतकऱ्याकडे हा व्हिडिओ नाही आला, तर त्यांनी त्या शेतकऱ्यांना आवर्जून सांगावं किंवा शेअर करावा हा व्हिडिओ. आपल्या चॅनलवर बघण्यासाठी हा शेअर करावा व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये, म्हणजे तुम्हाला समजेल की नेमकं काय प्रॉब्लेम आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय परत एकदा सांगतो, ऊस संख्या व्यवस्थापन. ऊस संख्या व्यवस्थापन. तर मित्रांनो, अगोदर आपण एक एकराचं गणित पाहूया. एक एकर ऊस जर आपण लावला तर त्या ऊसामध्ये आपण अंतर किती घेतलंय? जर समजा त्या ऊसामध्ये आपण चार फूट अंतर घेतलं असेल तर दहा फूट सुतुळी घ्यायची, आपली एक सुतुळी घ्यायची आणि सुतुळी आपली जवळपास पाच ते सहा फूट असती. दोन सुतुळ्याचे तुकडे घ्या, म्हणजे दहा फूट भरेल असं मोजून घ्या त्याला टेपनं. दहा फुटाची सुतुळी करा आणि ती सुतुळी आपल्या एकदम कडीच्या ऊसाच्या बुंद्याला बांधा. कडीच्या ऊसाच्या बुंद्याला बांधा. लक्षपूर्वक ऐका मी काय सांगतोय. चार फूट सरी ज्या शेतकऱ्यांची आहे त्या शेतकऱ्यांसाठी गणित सांगतोय, ऊस संख्या व्यवस्थापन एका एकरमध्ये किती ठेवायचं. ज्या शेतकऱ्यांची चार फुटावर सरी मारलेली आहे, दोन वळीतील अंतर चार फूट आहे आणि दोन टिपऱ्यातील अंतर माहीत नाहीये, बरोबर ना? टक्कर पद्धतीने लावलंय कोणी, कोणी सवई लावलं, कोणी दिडी लावलं, not matter. हा, जर समजा चार फूट ऊसाची सरी आहे, दोन सरीतलं अंतर चार फूट आहे, दोन टिपऱ्यातलं अंतर टक्कर पद्धतीनं आहे. सरासरी चार बोट सोडून आपण लावा, सहा इंच सोडून आपण लावा असं आम्ही सांगतो. पण सरासरी शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती असते की साहेब आमचा ऊस पातळ होईल, म्हणून त्यांनी भीतीपोटी टक्कर लावलेली आहे. त्या शेतकऱ्यांना पण सांगतोय, चार फूट सरी ऊसाची आहे, सुतुळी घ्या, दहा फूट सुतुळी टेपनं बरोबर मोजून घ्या. शेवटच्या धुऱ्याच्या कडीच्या ऊसाच्या बुंद्याला, ऊसाच्या फुटव्याला सुतुळी बांधा आणि तिथून बरोबर पुढे जा सरीनं. दहा फूट अंतर जिथं भरल त्या ऊसाला परत बांधून टाका आणि ऊस मोजायला सुरुवात करा. सत्तर दिवस, नव्वद दिवस ते एकशे वीस दिवस या दिवसामध्ये जर आपला प्लॉट असेल तर आपल्या ऊसामध्ये संख्या व्यवस्थापन करणं अत्यावश्यक आहे. तर त्यासाठी सत्तर दिवसाचा कोणाचा प्लॉट आहे त्यांनी पण मोजायचं आहे, ऐंशी दिवसाचा आहे त्यानं मोजायचं आहे, नव्वद दिवसाचा आहे त्यानं मोजायचं आहे, शंभर दिवसाचा आहे त्यानं मोजायचं आहे, सव्वाशे दिवसाचा आहे त्यानं पण मोजायचं आहे. शेवटच्या ऊसाच्या धुऱ्याच्या कडीच्या ऊसाच्या बुंद्याला दोरी आपण बांधली. दहा फूट आपण ऊसामध्ये आलोय. दहा फूट ऊसामध्ये आल्यानंतर त्या ऊसाच्या बुडाला पण आपण सुतुळी बांधून टाकायची आणि त्या सरीमधले फुटवे मोजायचे. ज्या दिवशी तुमच्या चार फूट सरीमध्ये चाळीस ऊस दिसायला लागतील, दहा फूट अंतरामध्ये चार फूट सरीमध्ये चाळीस ऊस दिसायला लागतील, त्या दिवशी अर्धा इंच, चार इंच किंवा अर्धा इंच, सॉरी सहा इंच, चार इंच किंवा सहा इंच त्याला भर लावून टाका, मातीची भर लावा. म्हणजे काय होईल की खाऊन मरणारे फुटव्याची संख्या आपली कमी होईल किंवा उगवणारच नाहीत आणि जे आपले ऊस चाळीस आहेत दहा फुटामध्ये तेच ऊस आपल्याला जोपासायचेत आणि तेच ऊस आपल्याला कारखान्याला घालायचेत आणि तेच ऊस आपलं आपण दिलेलं पाणी पिणार, आपण दिलेला खात खाणार, आपण दिलेलं क्लायमेट म्हणजेच वातावरण आणि प्रकाश संश्लेषण प्रक्रिया तिथं योग्य चांगल्या प्रकारे होईल आणि तेच ऊस आपला अडीच ते तीन किलो साडेतीन किलोचा होईल आणि ॲटोमॅटिक आपल्याला तीन किलोचा ऊस झाला, चाळीस हजार ऊसाची संख्या, चार त्रिकोण बारा, एकशे वीस टनाचा ॲव्हरेज तिथं आपल्याला बसेल. आलं लक्षात? चार फूट सरीवाल्यानं काय करायचं आलं लक्षात? दहा फुटामध्ये चाळीस ऊस ज्या दिवशी दिसायला लागतील त्या दिवशी त्याला भर लावून टाकायची, माती लावून टाकायची. पुढे चला, ज्यांची पाच फूट सरी आहे, दोन सरीतलं अंतर पाच फूट आहे, दोन वळीतलं अंतर पाच फूट आहे, दोन ऊसाच्या वळीतलं सरीतलं अंतर पाच फूट आहे आणि टिपऱ्यातलं अंतर माहीत नाही, टक्कर लावलंय कोणी सव्वा फुटावर लावलंय, कोणी दीड फुटावर लावलंय, कोणी एक फुटावर लावलंय. असे बी शेतकऱ्यांनी शेवटच्या ऊसाला, धुरेच्या कडीच्या शेवटच्या ऊसाला सुतळी बांधायची, दहा फूट सुतळी मोजून घ्यायची, दहा फूट ऊसामध्ये यायचं आणि दहा फुटामधले ऊस मोजायचे. ज्या दिवशी आपल्याला पाच फूट सरीमध्ये दहा फूट अंतरामध्ये पन्नास ऊस दिसायला लागतील, पन्नास ऊस दिसायला लागतील त्या दिवशी सरळ बाळभरणी करून घ्यायची, म्हणजे माती लावून टाकायची. चार इंच ते सहा इंच, चार इंच ते सहा इंच भर लावून टाकायची. पुढे चला, ज्या शेतकऱ्यांची सरी साडेपाच फूट आहे त्यांनी पंचावन्न ऊस दहा फुटामध्ये जर दिसले त्या दिवशी त्यांनी भर लावून टाकायची, बाळभरणी करून घ्यायची. ज्या शेतकऱ्यांची सरी सहा फूट आहे, सरी सहा फूट आहे त्या शेतकऱ्यांनी दहा फूट अंतरामध्ये ज्या दिवशी साठ ऊस दिसायला लागतील, दहा फूट अंतरामध्ये ज्या दिवशी साठ ऊस दिसायला लागतील त्यांनी सरळ बाळभरणी करून घ्यायची. आणि सहा फुटाच्या वर तर आपली सरी नाही आहे. आमचा आज आठ फूट सरीमध्ये प्रयोग चालला आहे, दोनशे दहा टन टार्गेट ॲव्हरेज आहे त्याला. तर दोनशे दहा टन कसं ऊस उत्पादन काढायचं आठ फूट सरीमध्ये याचा अभ्यास आम्ही करत आहोत. आणि चार फूट, पाच फूट, सहा फूट हे सरासरी अंतर आहे. साडेचार फूट कोणाचं अंतर असेल तर पंचेचाळीस ऊस दहा फुटामध्ये ज्या दिवशी दिसतील त्या दिवशी त्यांना सरळ बाळभरणी करून घ्यायची. आलं लक्षात? हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ऊस संख्या व्यवस्थापन जर आपण योग्य योग्य केलं, योग्य वेळेला केलं, बाळभरणी योग्य केली तर इथंच तुमचं मित्रांनो कमीत कमी पंचवीस आणि जास्तीत जास्त तीस टन पस्तीस टन उत्पादन आपलं वाढलं जातं. आणि तुमचं ऑलरेडी येणारं चाळीस टन आणि हे तीस टन म्हणलं तरी तुम्ही सत्तर ते ऐंशीच्या घरामध्ये पोहोचता. आणि इथून पुढं स्प्रे आणि ड्रेंचिंग आणि खताचे शेड्यूल जर योग्य तुम्ही केले, पाण्याचं व्यवस्थापन योग्य केलं तर तुम्ही सरासरी शंभर किंवा शंभरपेक्षा थोडंसं पुढे ॲटोमॅटिक पोहोचू शकता. आणि ऊसशास्त्राला धरून आपण हे अभ्यास करत आहोत. ऊसशास्त्र काय सांगतं? एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो, एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो. मग आपल्या एक एकरचं क्षेत्रफळ आहे त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट, तर त्रेचाळीस हजार पाचशे साठच ऊस आपल्याला पाहिजे. तर आपण काय करतोय, त्रेचाळीस हजार पाचशे सोडून त्रेचाळीस हजार पाचशे साठ वरचे तीन हजार पाचशे सोडून दिले आपण, चाळीस हजार ऊसाची संख्या, चाळीस हजार ऊसाची संख्या आपण मेंटेन केली एक एकरमध्ये आणि त्या ऊसाचं वजन केलं आपण तीन किलो, तर चारी त्रिकुम बारा किंवा अडीच किलो, अडीच किलो चाळीस हजार गुणिले एक लाख किलो म्हणजे शंभर टन. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपल्याला ऊसाचं उत्पादन वाढवता येतं संख्या व्यवस्थापन व्यवस्थापन करून. आणि संख्या व्यवस्थापन जर आपण व्यवस्थित केलं तर ऑटोमॅटिकच आपलं ऊसाचं उत्पादन भरपूर आणि दर्जेदार तिथं येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या ग्रुपमध्ये टाका आणि सर्व शेतकऱ्यांना पाठवा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांचं ऊसाचं उत्पादन वाढेल. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.